आदिवासी आरक्षण बचाओ मोर्चा मोर्चाची सुरुवात वीरभद्र मंदिर राहाता येथून झाली. यावेळी आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात खालीलप्रमाणे मागण्या: बंजारा व इतर कोणत्याही समाजाचा आदिवासी ST प्रवर्गात समावेश करू नये असा प्रयत्न संविधान विरोधी असून मूळ आदिवासीच्या शिक्षण, नोकरी व राजकीय प्रतिनिधित्वाचा हक्कावर गदा आणणारा आहे. आदिवासी राहत असलेली जागा वर्ग 2 इनाम व गावठाण, गायरान जमीन नावावर करून येथे प्रधानमंत्री आवास योजना घरकुल बांधकामास परवानगी मिळावी व जे वर्ग 2 मध्ये घरकुल स्थगिती आहे ते पूर्ण करण्यात यावे. आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय राजूर कार्यालयाची 2021 पासून योजना राबवण्यात आल्या आहेत, त्यांची चौकशी करण्यात यावी व सरकारी नियमाप्रमाणे एका जागी किती दिवस नोकरी कार्यरत असते त्याप्रमाणे अधिकारी चौकशी करून बदली करण्यात यावी व आदिवासी प्रकल्प कार्यालय उपशाखा शिर्डी येथे स्थापन करावे. ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत तालुक्यातील गावात विकासकामे करावी. राहाता तालुक्यात शबरी घरकुल योजना अंतर्गत प्रत्येक गावात घरकुल योजना राबवण्यात यावी. राहाता तालुक्यामध्ये आदिवासी समाज जवळपास 25 ते 30 हजार आहे. मुलांच्या पुढील शिक्षणासाठी तालुक्यामध्ये रेसिडेन्सी मॉडर्न स्कूल उभारण्यात यावं. रखडलेला पैसा भरती 12,500 पदे तात्काळ भरण्यात यावे. आदिवासी नामावली बिंदू क्रमांक 8 वरून क्रमांक 1 करावा. राज्य शासनाची आदिवासी प्रकल्प मार्फत खावटी योजना कायमस्वरूपी सुरू ठेवण्यात यावी. राहाता तालुक्यातील प्रत्येक गावात आधार कार्ड व नवीन रेशन कार्ड कॅम्प घेऊन वितरण करण्यात यावे. महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील भूमिहीन आदिवासी यांना जागा देऊन घरकुल देण्यात यावे इत्यादी मागण्यांसाठी राहाता तहसील कार्यालयावर आदिवासी जनआक्रोश मोर्चाचे आयोजित करून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले.
जय भीम, जय महाराष्ट्र. आज राहाता तालुक्यातील व तसेच राहाता पंचक्रोशीतील तमाम आदिवासी बांधव यांनी तहसील कार्यावरती जो काही मोर्चा काढला, तर त्या मोर्चाचे असे प्रमुख काही उद्दिष्ट होते की जे बंजारा समाज तसेच धनगर समाजाने जे काही आरक्षणाची मागणी केलेली आहे आणि त्यांना ST कॅटेगरीमधून आरक्षण द्यावं, तर तसली संविधानामध्ये कुठल्याही प्रकारची तरतूद नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानिकरित्या आदिवासी समाज असेल तसेच दलित समाज असेल यांना जे काही आरक्षण प्रदान केलेलं आहे यामध्ये कुठल्याही प्रकारची छेडछाड करता येणार नाही. व आज जे निवेदन दिले त्यामध्ये कलेक्टर तहसील साहेबांना जे काही आदिवासी समाजाने विनंती पूर्व निवेदन दिलं त्यामध्ये प्रमुख काही मागण्यांमधली मागणी अशी आहे की जे काही राहाता पंचकृषीमध्ये आदिवासींचा विकास होतो त्या विकासासाठी जे काही निधी येतात विकासाच्या कामासाठी, तर त्या निधीचा विकासाच्या कामासाठी उपयोग होतो की नाही होत. तसेच शबरी माता घरकुल योजनेअंतर्गत आतापर्यंत राहाता तालुक्यातील व तसेच पंचकृषीमधील किती लाभार्थ्यांना याचा लाभ मिळाला आहे व जर कोणी यापासून कोणी वंचित असेल तर त्यांना या योजनेचा तसेच वेगवेगळ्या विकास कामांचा लाभ मिळावा. तसेच आदिवासी समाजाच्या विकासाच्या दृष्टीने शासनाने अजून एक पुढचं पाऊल, पुढचं धोरण आखावं व त्यांच्या हक्काचं व त्यांच्या वाट्याचं जे काही आहे किंवा ज्या योजना बंद पडलेल्या आहेत त्या योजना आता परत चालू कराव्यात, एवढंच मागणं होतं. आदिवासी समाज हा साधा आणि सोपा निसर्गप्रेमी समाज असून तो आज या ठिकाणी जमला, त्यांनी मोठ्या संख्येने येथे प्रतिसाद नोंदवला, त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
आज राहाता तहसील कार्यालयावर आदिवासी सकल समाजाचा आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता.
जय.
या मोर्चामधील प्रमुख मागण्या होत्या की महाराष्ट्रामध्ये धनगर समाज आणि बंजारा समाज यांची जी आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याची जी मागणी आहे त्या मागणीला काउंटर करण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्रामध्ये जे रुलिंग सरकार आहे हे रुलिंग सरकार धनगर आणि बंजारा समाज तथा इतर जे भटके समाज आहे यांना बोट लावण्याचा प्रयत्न करीत आहे. राज्य सरकारला माहित आहे, राज्य सरकारमधील मंत्री मुख्यमंत्री यांनाही माहित आहे की आदिवासीमध्ये आरक्षण देणं किंवा आदिवासी शेड्यूलमध्ये इतर जातीचा समावेश करणं हे कायद्याने योग्य नाही आहे, कायद्याने चुकीचं आहे आणि ते राज्य सरकारला करता येत नाही. ती केंद्र सरकारची मागणी आहे. हे राज्य सरकारला माहित असून सुद्धा राजकारणासाठी, वोट बँकेसाठी हे महाराष्ट्र सरकार धनगर समाजाला आणि बंजारा समाजाला बोट लावण्याचं काम करीत आहे. मी या माध्यमातून सांगू इच्छितो राज्य सरकारला की आपण जो समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न करीत आहात तो चुकीचा आहे. समाजामध्ये तेढ निर्माण करून जर तुम्हाला राज्य करायचं असेल तर येणाऱ्या भविष्यामध्ये समाजामध्ये मोठ्या प्रमाणात विद्रोह तयार होईल आणि या विद्रोहामधून या महाराष्ट्रामध्ये अराजकता तयार होईल आणि ही अराजकता तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही खुशाल बंजारा असेल किंवा धनगर असेल यांना तुम्ही बोट लावण्याचं काम करा. जे हैदराबाद गॅझेट आहे या हैदराबाद गॅझेटमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की 1884, 1909, 1921 हे तीन गॅझेट आहेत आणि या तीनही गॅझेटमध्ये आदिवासीला नॉमॅडिक ट्राईब म्हटलेलं आहे. तसेच या बंजारा जाती आणि धनगर जातीला त्यामध्ये ॲग्रिकल्चर कास्ट म्हटलेलं आहे. तर माझी सरकारला विनंती आहे की कुठल्याही प्रकारे या बंजारा जातीचा धनगर जातीचा समावेश करण्यासाठी केंद्र सरकारला कुठल्याही प्रकारची शिफारस करू नये.
आज या ठिकाणी राहाता तहसीलवर कोलार असेल, भगवतीपूर असेल, आस्तगाव असेल, सर्व प्रवरा परिसर, गणेश परिसर या परिसरातून सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी येऊन मी माझ्या सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीनं आदिवासी समाजाला मी जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि यात अजून मातंग समाजा वतीने या ठिकाणी मी त्यांना आश्वासन देतो का आमचं मातंग समाजात सुद्धा यापूर्वी आपल्या सोबत आहेत आणि आज बी आहेत, यापुढे राहतील. बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहू.
तहसील कार्यालयावरती आदिवासी समाजाने जो एकजुटीने मोर्चा आणला होता त्यामध्ये ज्या मागण्या होत्या, मागणी म्हणजे जी हक्काची होती का इतर बंजारा समाजाला आमच्या हक्काच्या ज्या मागण्या आहेत त्या हक्काच्या मागण्यामध्ये आमच्यामध्ये त्यांना घेऊ नये, ह्या मागण्या महत्वाच्या होत्या. हक्काचं मागणं मांडण्यासाठी या ठिकाणी आल्यानंतर समाजाने एकत्रित येऊन जो एकजुटीचा संदेश दिलेला आहे असाच एकजुटीचा संदेश शेवटपर्यंत राहावा आणि आपल्या हक्काचं जे आहे ते इतर समाजाला देऊ नये ही शासन दरबारी मांडलेली मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी मी शिवसेना उपजिल्हा अध्यक्ष अहिल्यानगर च्या वतीने या समाज बांधवांना पाठिंबा देतो आणि अशा अडीअडचणीला काही मदत लागल्यास आम्ही सर्व समाज बांधव एकत्र येऊन शासन दरबारी आमच्या मागण्या मांडणार आहोत. हीच माझी मागणी असणार आणि आदिवासी समाजाला माझा जाहीर पाठिंबा असणार आहे.
मी धनगर समाजाला, बंजारा समाजाला एकच सांगू इच्छितो मीडियाच्या माध्यमातून की जे सरकारनं हे आपल्याला तुमच्या सारख्या माणसाला, आमच्या सारख्या माणसाला जे गाजर द्यायचं काम चालू केलेलं आहे, या गाजराच्या पाला हे सरकार देत आहे लोकांना, तर या सरकारला कोणी बळी पडू नये एवढंच सांगू इच्छितो मी या धनगर समाज बांधवांना.
ज्या मागण्या आहेत सगळ्यात जुनं खोड या ठिकाणी दशरथ दादा गायकवाड यांनी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये विविध राज्यामध्ये जाऊन आदिवासींच्या ज्या मागण्या आहेत, आदिवासींना ज्या सुविधा आहेत ते मिळवण्यासाठी जे अहोरात्र प्रयत्न केलेत त्यांची या ठिकाणी मुलाखत घेत असताना त्या मागण्या मांडणार आहेत आणि हक्काच मागणार आहेत. म्हणून मी दादांना विनंती करतो की या ठिकाणी आपण मीडियाला आपल्या माध्यमातून सूचना कराव्या आणि आपलं मनोगत व्यक्त करावं.
जय जवाहर, जय आदिवासी. आज आदिवासी समाजाचा हे मोर्चा काढायचं काम सगळ्या युवकांनी, जे आता आजपर्यंत ज्या युवकांना ठेस लागली नव्हती म्हणून आता युवक सुद्धा पाठीमाग उभा राहिला. तर माझं असं म्हणणं आहे, आम्ही 1990 पासून जे बाबूराव मडावीच्या नावाने जंगल सत्याग्रह चालवला, तो जंगल सत्याग्रह झाला, सगळ्यांना अटक झाली आणि जेलमधून आलो. परत 2002 ला पूर्ण महाराष्ट्रभर भाजपचं राज्य आलं, परत कोप्या तोडायची जेव्हा सुरुवात केली त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब होते, न्यायमंत्री गोविंदराव आदिक साहेब होते. आम्ही गोविंदराव आदिक साहेबांना भेटलो आणि सांगितलं का साहेब, जल जंगल जमिनीसाठी जे आम्ही आंदोलन केलं त्या आंदोलनात आजही भाजपचं सरकार आलं, आदिवासीच्या कॉप्या तोडायची सुरू केलं. गोविंदराव आदिकांनी सांगितलं काही घाबरून जाऊ नका. आणि मग 2002 मध्ये मुंबईमध्ये टिळक भवनमध्ये सर्व महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी साहेबांनी एक कार्यक्रम लावला टिळक भवनमध्ये आणि मग ज्या त्या जिल्ह्यातल्या लोकांनी आपल्या आपल्या जिल्ह्यातलं त्या ठिकाणी सांगितलं. आणि मग मी नगर जिल्ह्यातला त्यांना विलासराव देशमुख साहेब, गोविंदराव अधिक साहेब होते, त्यांना मी सांगितलं का आदिवासी समाज फक्त नगर जिल्ह्यामध्ये ट्रायबल एरिया फक्त अकोला आहे आणि आम्ही नो ट्रायबल मध्ये जास्त प्रमाणात बिला असून मात्र ज्यांना आम्ही आमदार बनवलं, ज्यांना आम्ही खासदार बनवलं, ज्यांना जिल्हा परिषद पंचायत समितीवर आम्ही पाठवलं, ते लोक म्हणायला लागले का आदिवासी नगर जिल्ह्यामध्येच नाही. म्हणून आम्ही 1993 ला जंगल सत्याग्रह केला आणि कोप्यापुरतं लाकडं तोडून आम्ही त्या कोप्या बांधल्या आणि अतिक्रमण कायद्याप्रमाणे 2006 ला विलासराव देशमुखने जी याचिका टाकली होती ती याचिकाप्रमाणे राष्ट्रपती प्रभाताई पाटील यांची राष्ट्रपतींनी शिक्कामोहर केला आणि त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला त्या निकालाप्रमाणे आजपर्यंत काय आदिवासींचं कुठलं काम झालं नाही, कोणी समक्ष चौकशा केल्या नाही. म्हणून आम्ही आता परत सुप्रीम कोर्टाचे जेवढे निकाल आहेत 2006 पासून तर 2025 पर्यंत जेवढे निकाल आहेत तेवढे निकाल आम्ही सुप्रीम कोर्टापुढे ठेवणार आहेत. आणि महाराष्ट्र सरकार विरोधात जे चाललेले आहेत आम्ही अगोदर कलेक्टरांना बी बुधवारी आम्ही भेटणार आहे. कलेक्टर साहेबांचे बी लेटर कागदपत्र मला आलेले आहेत, जेल नकला कोर्ट नकला आम्ही कलेक्टर साहेबांपर्यंत नेणार आहेत आणि कलेक्टर साहेबांना समजून उमजून आदिवासीचे प्रश्न आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहेत आणि सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करणार आहेत, ते बी आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करून सांगणार आहेत. एवढंच बोलून जय जवाहर, जय आदिवासी.
आज राहाता तहसील कार्यालयावर या ठिकाणी आदिवासी समाजाचा सकल मोर्चा आला होता. या मोर्चामध्ये आदिवासी विविध संघटनेचे कार्यकर्ते, नेते या ठिकाणी आलेले होते. आदिवासी समाजामध्ये धनगर समाज आणि बंजारा समाज या ठिकाणी आरक्षण मागत आहे आणि या आरक्षणाला या ठिकाणी अनेक आमदार खासदारांनी सुद्धा पत्र दिलेले आहेत त्यांच्या सहीनिशी. तर त्याचा अगोदर मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आदिवासी बांधवांच्या वतीनं. आणि या ठिकाणी ज्यांनी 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 या ठिकाणी ज्या आमदारांनी खासदारांनी आदिवासींच्या विरोधात जाऊन बंजारा आणि धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी शिफारस केलेली आहे, त्या तालुक्यात जाऊन त्या जिल्हा परिषद गटात जाऊन या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे का त्यांना या ठिकाणी एकाही आदिवासी समाजाचं मतदान होऊ द्यायचं नाही. या ठिकाणी धनगर समाज धनगर समाजाचं म्हणणं आहे की धनगड आणि धनगर हा एकच आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी ती याचिका फेटाळून हे करता येणार नाही असं सांगितलं असताना सुद्धा या ठिकाणी धनगर समाजाचे पुढारी या ठिकाणी समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. जरांगे पाटलांना या ठिकाणी हैदराबादचं गॅजेट लागू केलं मराठा समाजाला आणि त्यामध्ये या ठिकाणी बंजारा समाज सुद्धा म्हणतो की आम्हाला सुद्धा जसं मराठा समाजाला लागू केलं तसं धनगर आपल्या बंजारा समाजाला सुद्धा आदिवासींमध्ये आरक्षण लागू करा, परंतु हे शक्य नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी 342 मध्ये आदिवासीमध्ये कोणत्या जाती महाराष्ट्रातल्या पाहिजे ते अगोदरच निश्चित केलेलं आहे. तसेच आदिवासी समाजामध्ये जर कुणाला आरक्षण घ्यायचं असेल तर त्याचा क्रायटेरिया ठरलेला आहे आणि हे आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला नाही आहे तर केंद्र सरकारला आहे. आणि ह्या गोष्टी जर करायच्या असेल तर संपूर्ण भारतामध्ये या ठिकाणी आगडोंब उसळेल. जर या ठिकाणी धनगर आणि बंजारा समाज जर विरोध हे करत असेल, आरक्षणाची मागणी मोठ्या संख्येने येऊन करत असेल तर आमचे सुद्धा आज या राहत्यामध्ये तुम्ही बघितलं असेल किंवा महाराष्ट्रामध्ये जेवढे जेवढे मोर्चे निघतात हे एकदम मोठ्या संख्येने आदिवासींनी याला विरोध केलेला आहे. तर या ठिकाणी धनगरांनी बंजारांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे. <clears throat> आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, निवडणुकीचा या ठिकाणी कार्यकाळ चालू आहे आणि अशा असंवैधानिक मागण्या मागण्यापेक्षा दलित, आदिवासी, ओबीसी जर हे एकत्र आले तर या ठिकाणी आपल्या आपल्यात भांडणं लावणारे जे काही सरकार असेल, नेते असतील, यांना चपराक द्यायचे असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या देशाची, राज्याची सत्ता घेतली पाहिजे, म्हणजे आपल्याला न्याय भेटेल.
आज आपण 16 तारखेला इथं जमलेलो आहोत.
धन्यवाद.
आज इथं जमा होण्याचं मूळ कारण म्हणजे आपलं आदिवासी आरक्षण आहे. काही दिवसापूर्वी तो काही समाज आपल्यामध्ये घुसखोरी करत होता. सर्वोच्च न्यायालयाने देखील आदिवासी आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुनावणी केलेली आहे आणि काही याचिका देखील फेटाळलेल्या आहेत. कलम 341 342 नुसार कोणत्याही राज्य सरकारला हे अधिकार नाहीत की त्यांनी आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये हस्तक्षेप करावा. त्याचा अधिकार हा संसदेला, राष्ट्रपतीला आणि त्यानंतरून सुद्धा जर कोणत्या सामाजिक संघटनेला तो विषय पटत नसेल तर सामाजिक संघटनेला त्याच्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार आहे. तरी सुद्धा काही समाज आपल्यामध्ये आरक्षण मागू पाहतोय. काही काळापूर्वी या समाजामध्ये 47 जाती होत्या, पण आता त्या वगळून 45 जाती आहेत आणि यापुढे देखील तेवढ्याच 45 राहतील. जर एक जरी समाज या आरक्षणामध्ये घुसला तर महाराष्ट्र बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आणि फक्त आपण या आरक्षणासाठी नाही आलोय, तर असा कित्येक तरी माझा आदिवासी बांधव तरुण तरुणी आहेत जे शिकून सुद्धा आज मोलमजुरी करतायत, त्यांच्या भविष्यासाठी नोकरी पाहण्यासाठी आज आपण इथं आलोय. एवढंच नव्हे तर कित्येक दिवसापासून आपल्या योजना बंद आहेत. शबरी घरकुल योजना असेल, टक्कर बाप्पा योजना असेल, अशी एकही योजना नाही का ती आज सध्या चालू आहे. या सगळ्या योजना जर चालू होत नसतील तर इथं ठिय्या आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. या आदिवासी कोणाच्या नादाला लागत नाही, आदिवासी कोणाच्या नादाला लागत नाही. आणि जर कोणी नादाला लागत असेल तर आज समाज शांत बसणाऱ्यातला नाही. हे सरकारने समजून घ्यावं. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आरक्षण मागताय, मागा, आम्ही देखील कायद्याने विरोध करू, तुम्ही कायद्याने मागा. पण जर समाजातल्या कोणत्या माता भगिनीवर किंवा समाजावर जर खालच्या पातळीवर टीका होत असेल तर आज समाज शांत बसणार नाही. हा सरकारला माझा इशारा आहे. यापुढे कोणत्याही समाजाला मान्य करणार नाही, एवढं बोलतो. आणि
आज जे काही मोठ्या संख्येने आमचे आदिवासी बांधव तसेच आदिवासी माता भगिनी इथं या मोर्चाला जमले आणि त्यांनी एक असा चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आदिवासी समाजाच्या वतीने मनपूर्वक.